सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे म्हाइंभटां उदग्रहणीकापुर्वक ईश्वर प्रतिती करणे. पूर्वक्षितिजावर तांबड फुटत असताना म्हाइंभट तेलंग देशाहून महाराष्ट्रात येताना अरण्याच्या वाटेने उगवत्या सूर्याकडे पाठ करून हातांत पेटती मशाल घेऊन म्हाइंभट गोदातीराकडे येत होते. येताना गोदावरीच्या अनेक ब्राह्मणांना हरवत त्यांच्याकडून जैतपत्र घेत येत होते. ज्या ज्या ब्राह्मणांना पांडित्यात हरवलं त्यावेळी वाटेने येताना एक एक गवताची काडी मोडून घेत होते. हार पत्करलेले ब्राह्मण म्हाइंभटांचे दास्य पत्करून ढोल शे झांजा वाजवीत म्हाइंभटांची दिंडी घेऊन गोदातीरावरून पुढे पुढे सरकत होते. घेतलेल्या गवताच्या कांड्यांचा वाळा करून पायात घातला होता. पेटती मशाल हातात अशा थाटांत म्हाइंभट गर्वाचा मेरू होऊन येत होते. गोदातीरीचे एक विद्वान षडशास्त्र संपन्न आचारवंत ब्राह्मण गोदेत स्नान करून ऊर्ध्वटिळा लावून पूजा अर्चा करून पोथी अवलोकित बसले होते. अशा वेळी म्हाइंभट ढोल तशे झांजाच्या दिंडीसह त्यांच्या अंगणात उभे ठाकले. ढोल तशे झांजांच्या आवाजाने ब्राह्मण पत्नी बाहेर उंबऱ्यावर येऊन पाहते. तिला पाहून म्हाइंभट म्हणाले, पंत आहेत का घरात? ब्राह्मण पत्नीने विचारले, कोण आपण? यावर म्हाइंभट म्हणाले, मी म्हाइंभट सराळेकर विष्णुपंत शास्त्रीची भेट घ्यायला आलो. हे ऐकून विष्णुपंताची पत्नी घरात जाऊन पंतांना निरोप सांगते, अहो कोणीतरी अभ्यागत आलेत बाहेर. यावर पंडित म्हणाले, हो येतो, चला. आणि पंडित बाहेर येऊन नमस्कार करतात. पण म्हाइंभट फक्त मान तुकवितो. दिवस हातात पेटती मशाल, पायात गवताचा वाळा, डोक्यावर जरतारी पगडी, बाराबंदी अंगरखा, रेशमी धोतर, चेहऱ्यावर विविधतेमुळे आलेली तेज पुंजता, असा नवयुवक ब्राह्मण. अशा थाटांतल्या म्हाइंभटांना पाहून वी पंडित अचंबित झाले आणि म्हणाले, हे ब्राह्मण युवक, आपण आमच्या दारात येऊन उभे आहात. तुमच्याकडे पाहून वाटते की तुम्ही गाढे अभ्यासक आहात. या आत या. यावर म्हाइंभट म्हणाले, आम्ही आत येण्यासाठीच आलो आहोत पंडित वी. पंडित म्हणाले, मग या तर. म्हाइंभटाने पेटती मशाल तुळशी वृंदावनात ठेवून उभे राहिले. वी पंडित म्हणाले, दिवसाही पेटती मशाल हातात घेऊन फिरण्याचे काय प्रयोजन? आपल्या अंगावरील भरजरी वस्त्र सांगतात की आपण सुखी श्रीमंत घराण्यातील विद्वान ब्राह्मण आहात, परंतु आपण वडीलधाऱ्यांना प्रणाम करायचे शिकला नाहीत. हे ऐकून म्हाइंभट म्हणाले, आम्ही आपणापासून रीतिरिवाजाचे धडे शिकण्यासाठी आलो नाही पंत, आम्ही आपल्या ज्ञानाची कसोटी पाहायला आलो आहोत. यावर वी पंडित म्हणाले, हे नवयुवक, आमची कसोटी घ्यायला आत नाही का येणार? यावर म्हाइंभट म्हणाले, येऊ जरूर येऊ, पण आपण कोणत्या दर्शनिक शास्त्राचे जाणकार आहात हे कळल्यावरच आंत येऊ. वी. पंडित म्हणाले, हो का? आम्ही आद्य शंकराचार्याच्या अद्वैत सिद्धांताचे जाणते पुरस्कर्ते आणि व्यवस्थित मांडणी करणारे आहोत. आम्हाला उभय गंगातीर आचार्य विष्णुपंत म्हणून ओळखते. आपण हे जाणत नाही हे नवलच आहे. हे ऐकून म्हाइंभट म्हणाले, अहो मलाही आपल्या नवलाचे नवल वाटते. आम्ही तेलंग देशाहून येताना वाटेतील उभय गंगातीरीच्या विद्वानांशी चर्चा करून आमच्या कर्मवादाचे श्रेष्ठत्व सिद्ध केलेले षडशास्त्र पारंगत आहोत. आम्हाला दिग्विजय पंडित महिद्र भट म्हणतात हे आपणास माहीत नाही, याचेच मला नवल वाटते पंत. हे ऐकून विष्णुपंत पंडित म्हणाले, होय होय असेल, पण मला एक सांगा, दिवस असा हा सूर्यप्रकाश लख्ख पडला असताना हातांत ही दिवसा पेटती मशाल आणि सर्वांगावर रेशमी वस्त्रे असून पायात ही तृणाची वांकी पाहून नवल नाही का वाटणार? हे ऐकून म्हाइंभट म्हणाले, पंडित, या दोन्ही चिन्हांचा अर्थबोध होण्याएवढी आपली आकलन शक्ती नाही. यावर वी. पंडित म्हणाले, असं आपलं मत आहे, असू द्या. पंडित, असू द्या. मग चला तर आत बसून चर्चा करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.